आम्ही ज्या पद्धतीने काम करायचा प्रयत्न करतो त्याला आम्ही म्हणतो walking that extra mile with your client. एका बाजूला सेवाभावी वृत्तीचा अप्रोच असतानाही तुम्हाला शास्त्रीय राहता आलं पाहिजे. एका बाजूने आत्मकेंद्रितता वाढते आहे हे जसं खरं आहे, तसं आत्मकेंद्रिततेचं जे एक सर्कल आहे त्याच्यामध्ये अडकल्याने माझा विकास थांबतोय हे कळणारी माणसं सुद्धा आहेत. सेंट्रिपेटल म्हणजे आत्मकेंद्रित, तसं दुसऱ्या म्हणजे सेंट्रिफ्युगल म्हणजे सर्व केंद्रित. हे फोर्सेस बॅलन्स झाले तर तुमच्या जीवनाचा भोवरा हा चांगला फिरेल. पण आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे मानसिक आरोग्यावरती सेवा देण्याची. मग ते सायकॉलॉजी असू दे, काउन्सिलिंग असू दे, सायकियाट्री असू दे, ह्या सगळ्यामध्ये प्रचंड तफावत आहे. त्यामुळे गुणवत्ता फार मोठं आव्हान. लाईफ केअर खूप मोठ्या प्रमाणात पुढच्या दहा ते पंधरा वर्षात लागणार आहे. विचारांचा प्रसार व्हायचा तर अशी इम्प्लिमेंटेबल मॉडेल्स तयार करून त्यांना जगाच्या समोर ठेवून जायचं.
सर, हे तुम्ही सांगताना जितक्या सहज सोपेपणाने सांगताय तितकं ते नाही इतपत मला नक्की कळतंय, पण ह्याच्यातली ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्किल्स, कारण म्हणजे प्रत्येक चांगला ॲक्टर, डॉक्टर किंवा कुठलाही प्रोफेशनल हा चांगला ॲडमिनिस्ट्रेटर असतोच असं नाही, तर अशा वेळेला तुमची ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून डेव्हलपमेंट कशी झाली आणि म्हणून संस्था ॲडमिनिस्ट्रेटिव्हली कशी बदलली?
एक काय आहे मोठा इन्फ्लुएन्स की आम्ही कॉर्पोरेट क्षेत्रात काम करतो, त्यामुळे सिस्टीम्स अप्रोच हा आमच्यामध्ये खूप आहे. एखादी गोष्ट लिहायची कशी, एखादी गोष्ट टप्प्यामध्ये कशी हे करायची, त्यामुळे एक तो कॉर्पोरेटचा चांगला भाग हा सिस्टीम्स अप्रोचचा आमच्यामध्ये बऱ्यापैकी चांगला आहे. तो आदर्श आहे असं कधीच होणार नाही, पण तो बऱ्यापैकी चांगला आहे. दुसरा भाग असा आहे की मला इतकं कळतं की समोरच्याला मी ते काम दिल्यावरती मी त्याचा एक्सपर्ट नाही. म्हणजे आता अगदी सोपं उदाहरण घेऊ, मला काय अकाउंट्स येत नाहीत, बरोबर, पण मला बॅलन्स शीटवरती नजर टाकल्यानंतर कुठे काय आहे हे नक्की कळतं. जेवढे आपले विभाग उपविभाग आहेत त्या सगळ्यांच्या मध्ये आपल्याला कळण्या इतपत कळलं पाहिजे. हां, आणि ते का कळलं पाहिजे ह्याच्यामध्ये संशय नाही आहे की that that person will take me on a ride असं नाही आहे. हे मला कळलं पाहिजे, कारण हे मला कळलं तर मला त्याच्याशी संवाद साधता येईल आणि त्याच्याकडून मला अधिक शिकता येईल. सायकॉलॉजिस्ट आमचे असतात, ते क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट चाचण्या घेतात वेगवेगळ्या. त्या चाचण्या आम्ही म्हणजे सायकियाट्रिस्टनी इंटरप्रिट करून औषधं लिहायची असतात क्लिनिकल सेटअपमध्ये. पण ह्या ज्या चाचण्या आहेत यांचा हळूहळू हळूहळू अभ्यास करून या सायकॉलॉजिस्टच्या बरोबरच बसून बऱ्याच वेळेला आता मी खूप अनुमानं माझ्यासमोर बसलेल्या व्यक्तीला देऊ शकतो, त्याच्या स्वभावाबद्दलची, त्याच्या नातेसंबंधांबद्दलची. अनेक वेळेला आता आम्ही कॉर्पोरेटसाठी जे असेसमेंट करतो तर त्याचं रिपोर्ट सांगत असताना बऱ्याच वेळेला कळतं आपल्याला त्या व्यक्तीची शैली काय आहे. म्हणजे हे काम कोणाचं आहे, खरं सायकोलॉजिस्ट आहे, पण मी जरी सायकॅट्रिस्ट असलो तरी तो जर माझ्या फंक्शनिंगचा, कामाचा भाग असेल तर तो मला घेता आला पाहिजे. मी सायकोलॉजिस्ट होणार नाही, पण त्या सायकोलॉजिस्टमधलं, त्याच्या रिपोर्टमधलं मला तेवढं कळलं पाहिजे. तसंच माझा जर सायकोलॉजिस्ट सहकारी असेल तर त्याला फार्मॅकोथेरपीबद्दलही कळलं पाहिजे. माझं त्याला कळलं पाहिजे, त्याचं मला कळलं पाहिजे.
हम्म.
तरच आम्ही एकत्र काम करू. म्हणजे आम आमच्या टीममध्ये आमच्या सायकोलॉजिस्टचा क्लिनिकल सेन्सही असा आहे की त्यांना औषधाचे साईड इफेक्ट कळतात, कुठल्या औषधाचं काय झालं तर तो त्यांचा डोमेन आहे का नाही.
अच्छा.
पण टीममध्ये काम करताना एकमेकांचं कळलं पाहिजे, एकमेकांबरोबर शिकलं पाहिजे.
हम्म.
ह्या एकमेकांबरोबर शिकता शिकताच मूल्यव्यवस्था तयार होते.
हम्म.
म्हणजे I P एचमध्ये आम्ही ज्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न करतो, सर्वच जण सर्वांना सुखी नाही करू शकत, पण आम्ही ज्या पद्धतीने काम करायचा प्रयत्न करतो त्याला आम्ही म्हणतो walking that extra mile with your client.
हम्म.
आणि तुम्ही फक्त त्याला हे तुझं प्रिस्क्रिप्शन हे घे आणि जा असं नाही म्हणायचं, तर तुम्ही त्याच्याबरोबर आहात हे त्याला सांगायला पाहिजे. त्याच्याशिवाय माणसं बदलत नाहीत. तर हा ह्या तऱ्हेचा एक अप्रोच आहे जो तू म्हणालास त्या सेवाभावी वृत्तीचा अप्रोच आहे. एका बाजूला सेवावृ सेवाभावी वृत्तीचा अप्रोच असतानाही तुम्हाला शास्त्रीय राहता आलं पाहिजे.
हम्म.
त्यामुळे तो तुमचा शास्त्रीय सेवाभाव असला पाहिजे आणि त्या शास्त्रीय सेवाभावामधून तुम्हाला जे मिळेल त्यातला जास्त मिळेल, म्हणजे पैसे मिळतील, गुडविल मिळेल, आशीर्वाद मिळतील, सद्भावना मिळतील, त्या तुम्हाला तुमच्या ध्येयासाठीच वापरायच्या आहेत.
हम्म. हम्म.
हे तुमच्या डोक्यात असलं पाहिजे.
हम्म. तर पुन्हा एकदा हे सगळं बर्ड्स I लेवलला, धोरणात्मक लेवलला अगदी मान्य आहे, ते इम्प्लिमेंटही तुम्ही केले ते तर दिसतोय. पण माझं कुतूहल असं आहे की गेल्या दोन दशकामध्ये माणूस अधिकाधिक पर्सनल होत गेला, म्हणजे माझा आनंद, माझी सुख, माझा पैसा, माझा इन्कम अधिकाधिक मनी ओरिएंटेडही होत गेला असं सगळे अभ्यासक म्हणतात. आणि तिसऱ्या बाजूला स्क्रीन्सही आल्या, म्हणजे डिस्ट्रॅक्शन लेवल्सही वाढली. तर ह्या सगळ्या गोष्टींचा असं काहीतरी काम उभारताना तुम्हाला कितपत त्रास झाला, चॅलेंजेस आली, काय झालं, विशेषतः दोन हजारच्या पुढं म्हणू आपण?
खरं म्हणशील ना तर काय माहिती आहे, हा एका बाजूचा प्रवास आहे तू जो सांगितलास तो.
बर.
दुसऱ्या बाजूचा प्रवास असा आहे की जो आजसुद्धा तीस चाळीस पन्नास आज ज्यांची वय आहेत त्यांचा उलटा प्रवास चालू झाला आहे, तो आपण पाहत नाही.
बर.
त्यातले अनेक जण असे आहेत की ज्यांना आता त्या आत्मकेंद्रिततेची विफलता कळली आहे.
हम्म.
माझा उलटा भाग असा आहे की ज्यांना ही विफलता कळली आहे त्यांच्यासाठीचे मार्ग आपण दिले पाहिजेत, लोक येतात.
अच्छा. हम्म.
माझं म्हणणं उलटंच आहे. आणि तू समाजात जा, तुझ्या लक्षात येईल, कॉर्पोरेटमधनं, आय टीमधनं अनेक जण आज बाहेर पडून स्वतःची लाईफस्टाईल पुन्हा एकदा पडताळून पाहण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे एका बाजूने आत्मकेंद्रितता वाढते आहे हे जसं खरं आहे, तसं आत्मकेंद्रिततेचं जे एक सर्कल आहे, वर्तुळ आहे, त्याच्यामध्ये अडकल्याने माझा विकास थांबतोय हे कळणारी माणसं सुद्धा आहेत.
हम्म.
या कळणाऱ्या माणसांना एकत्र आणण्यासाठीचे प्लॅटफॉर्म्स आज बनवणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
हम्म.
आणि आपल्या असं लक्षात येईल, आपल्या वेधच्या माध्यमातून जे इंटरव्ह्यूज आपण आपल्या आव्हान I P एचवरती पाहतो, आपण हेच करतोय की अशा तऱ्हेची चाकोरी तोडणारी जी मंडळी आहेत त्यांना आपण आणूया, त्यांना आपण एकत्र आणूया. आणि लक्षात असं येतं की ही मंडळी आहेत ना, त्यांना काम करायचं आहे.
हम्म.
म्हणून एका बाजूने जसं हे चालू असताना सेंट्रीपेटल म्हणजे आत्मकेंद्रित, तसं दुसऱ्या बाजूने सेंट्रीफ्युगल म्हणजे सर्व केंद्रित, हे दोन्ही फोर्सेस समाजामध्ये चालू असतात.
हम्म.
आपण आता सेंट्रीपेटल होणारा बघतोय, सेंट्रीफ्युगल होणारा जो फोर्स आहे त्याला एकत्रित करण्याची गरज आहे,
हम्म.
तर त्याचा फोर्स तयार होणार.
हम्म.
आणि आपण आपल्या ह्या सेंट्रीफ्युगलला हां समाजाच्या एकंदर कुठलंही क्षेत्र घ्या तुम्ही, त्याच्यातल्या विकासासाठी तुम्ही वापरा.
हम्म.
हे आपण जर केलं, त्यामुळे अगदी तुझ्या प्रश्नाच्या उत्तराकडे यायचं तर म्हणून आम्हाला आजही स्वयंसेवकांची वाण पडत नाही.
नाही, मी तेच विचारणार होतो. हां.
<laughs> हां, कारण पुण्यात पुण्याचं आपलं केंद्र आहे ते आता सात वर्षाचं होईल. तर पुण्याचा जो आपला त्रिवेणीचा प्रकल्प आहे त्याच्यामध्ये जे तीस जणं आपले काम करतात, मनोविकास आहे, तर ह्या सगळ्यामध्ये ही मंडळी मिळालेली आहे तिकडं. ह्याच्यामध्ये मध्यमवयीन खूपच आहेत. ती जी मध्यमवयीन मंडळी आहेत, जी आज अनेक अशी मध्यमवयीन मंडळी आहेत हा, की ज्यांना आज मानसशास्त्रामध्ये रस निर्माण झाला आहे, ते आज मानसशास्त्रामध्ये डिग्री घेऊ बघतायत.
बर.
मुक्त विद्यापीठ असेल, कुठे कुठे काम करतात. आपलं I P H ही संस्था विद्येचं केंद्रही आहे, आपलं ट्रेनिंग प्रोग्राम आहे, आपल्याकडे पोस्ट ग्रॅज्युएट इंटर्नशिप्स असतात, हे सगळे येत आहेत. मी त्यांच्यामध्ये व्हॉलेंटिअर फोर्स पाहतो.
की ही जी चाळीस पन्नाशीची माणसं आहेत ज्यांना मानसशास्त्रात इंटरेस्ट निर्माण झाला आहे, जे फॉर्मल एज्युकेशन घेत आहेत आणि ज्यांना आता रोजीरोटीसाठी मानसशास्त्र नको आहे,
ओके. हम्म.
हा माझा पुढच्या वीस वर्षाचा व्हॉलेंटिअर फोर्स आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे ना बदलणाऱ्या परिस्थितीमध्ये स्वयंसेवी वर्तनासाठीच्या संधी कुठे आहेत
अच्छा.
त्या शोधल्या पाहिजेत. त्या सामाजिक उद्योजकाने नाही शोधायच्या तर कोणी शोधायचे?
पण हे म्हणजे स्वयंसेवक तुम्ही म्हटलात म्हणून एम्प्लॉई बेस्ड मॉडेल विरुद्ध किंवा विज स्वयंसेवक बेस्ड मॉडेल, काय फरक आणि काय फायदे तोटे आहेत?
काय माहिती आहे, आपलं I P एचचं मॉडेल असं आहे की ज्याच्यामध्ये एम्प्लॉईज आहेत, जे एम्प्लॉईज आहेत ते जास्त करून ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बाकीच्या सर्व सेवा सुविधा देणारे जे लोक आहेत ते एम्प्लॉई आहेत.
हम्म. बर.
जे सर्व प्रोफेशनल्स आहेत ते कन्सल्टंट्स आहेत.
बर.
आणि ते त्यांना मोकळीक आहे, इकडं वेळ किती द्यायचा तो द्यायची, म्हणजे ह्या गोष्टीला तुम्ही किती वेळ देणार या ध्येयासाठी ते तुम्ही द्या. त्यामुळे त्यांना आपण एक मोकळीक पण दिले, म्हणजे आपल्याकडे येणारा डॉक्टर हा खाजगी प्रॅक्टिसही करू शकतो, त्याचं सगळं काम करू शकतो, डॉक्टर असेल, सायकोलॉजिस्ट असेल, सगळे प्रोफेशनल आणि व्हॉलेंटियर्स आहेत. म्हणजे आपल्याकडे एम्प्लॉईज पण आहेत, कन्सल्टंट्स पण आहेत आणि व्हॉलेंटियर्स पण आहेत. आणि त्या व्हॉलेंटियर्समध्ये पेशंट्स पण आहेत आणि केअर गिव्हर्स पण आहेत.
हम्म.
म्हणजेच तुझ्या लक्षात येईल की I P एचचं वैशिष्ट्य हे आहे की तिकडे मेंटल हेल्थचे सगळे स्टेक होल्डर्स हे काम करतात.
हम्म.
सायकॅट्रिस्ट करतो, सायकोलॉजिस्ट करतो, पेशंट करतो, केअरगिव्हर्स करतात, व्हॉलेंटियर्स करतात. हां, त्यामुळे हे सगळे काम करणं ही स्ट्रेंथ आहे आपली. तर त्यामुळे आपण फक्त स्वयंसेवक मॉडेल करतो का नाही, कारण स्वयंसेवकांना बऱ्याच वेळेला प्रोफेशनल ट्रेनिंग देण्यासाठी, सुपरविजनसाठी प्रोफेशनल्सची गरज असतेच असते.
हम्म.
आणि प्रोफेशनल्सना त्यांची एनर्जी टिकवण्यासाठी स्वयंसेवकांकडून खूप काही शिकण्यासारखंही असतं.
हम्म. पण या सगळ्यात कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट कुठं होत नाही का? जसं तुम्ही या चर्चेच्या आधी म्हणालात स्टार्टला की ती आजारांचं शास्त्र झाले, म्हणजे लोक आजारी पडत राहिले तरच डॉक्टर राहतील. तसं समजा सगळेच असे व्हॉलंटिअर झाले तर माझी प्रायव्हेट प्रॅक्टिस कशी चालणार, तिथं समजा माझा प्रॉफिट कसा चालणार, असा कॉन्फ्लिक्ट तयार होत नाही?
काय असतं, हळूहळू ना आपल्या विचारांची माणसंच आपल्याकडे येतात.
हम्म.
हां, त्यामुळे असा जो विचार करणारा आहे तो असं काम करायला येतच नाही.
अच्छा.
हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जो समजा प्रोफेशनल आपल्याकडे काम करायला आला त्याला आपण कधीच सांगत नाही की तू बाहेर काय कर किंवा काय करू नको.
हम्म.
तू आपल्या संस्थेला वेळ देताना कसा दे एवढंच आपण सांगतो. दुसरी गोष्ट की आपल्याकडे जे प्रोफेशनल्स काम करतात त्यांना कोणतीही गोष्ट आपण म्हणजे त्यांना त्यांचं मानधन देतोच देतो.
त्यांच्याकडून आपण कोणतीही गोष्ट फुकट करून घेत नाही. ते मानधन किती असेल हा वेगळा भाग आहे, पण मानधन देतो. अनेक आपले असे उपक्रम आहेत की जे रुग्ण असेल, समाज असेल, केअरगिवर्स असतील, यांच्यासाठी पूर्ण फ्री आहेत, पण ते काम करणारे, ते जी जबाबदारी घेत आहेत त्यांना त्याचं मानधन मिळतं. त्यामुळं आपण असं म्हणत नाही आहे ना की सगळ्यांनी तेवढ्याच सेवाभावाने काम करावं. आपण असं म्हणतोय की तुम्ही तुमची जीवनशैली जरूर जगा, पण त्याच्याबरोबर सेंट्रीपेटल बरोबर सेंट्रीफ्युगल लावा. सो that centripetal आणि सेंट्रीफ्युगल हे फोर्सेस बॅलन्स झाले तर तुमच्या जीवनाचा भोवरा हा चांगला फिरेल आणि तू मग तुमचं जीवन भोवऱ्यात सापडणार नाही. <laughs>
मला शेवटच्या टप्प्याकडे या चर्चेच्या यायच्या आधी एक प्रश्न असा आहे की तुम्ही सातत्यानं माध्यम स्नेही राहिलेला आहात. avhan I P H तर खूप आधी निघालं, त्याच्या आधी तुम्ही माध्यम केंद्र काढलं आणि तुम्ही स्वतः सातत्यानं लिहिते राहिलेला आहात, लिहिते, बोलते, मुलाखत घेणारे, म्हणजे पण माध्यम स्नेही राहिलेला आहात. Is it by design or by chance?
By both. कारण काय, डिझाईन इम्प्लिमेंट करायचा चान्स मिळतो आणि चान्स मिळाल्यावरती डिझाईन बनतं असं आहे. पण त्या सगळ्याच्यामध्ये मानसिक आरोग्याचा धागा राहिला आहे. म्हणजे माझी पुस्तकं असतील तर पुस नाटकं आहेत, चित्रपटांसाठी काम केलेलं आहे, गाणी लिहिली, त्यांना चाली दिल्या, हां हां असं सगळं केलं.
हो हो, हे सगळंच केलंय.
पण आता ह्याच्यामध्ये काही बाय चान्स होतं, काही बाय डिझाईन होतं. म्हणजे आता वेदसाठी जेव्हा शेकडो मुलं येतात तेव्हा त्यांना शिस्त लावावी तर कशी, संगीतातून. मग गाणं कोण करेल, चला आपण करूया, मग चाल कोण दे, आपण देऊया, अशी पंचावन्न गाणी तयार झाली, त्याचं पुस्तक झालं. सो कधी कधी ते बाय चान्स असतं, म्हणजे असं होतं. कधी कधी बाय डिझाईन म्हणजे काय की आपल्याला संधी मिळते की आता जसं देवराईसारखा चित्रपट आहे, सुमित्रा भावे, सुनील सुक्षक सुखटणकर यांच्यावर काम करण्याची संधी मिळाली, कासवसारखा चित्रपट आहे, तर ती संधी मिळाली त्याच्यामुळे चित्रपटाचं काम झालं. नाटकामध्ये, माझ्या नाटकांमध्ये या मेंटल हेल्थच्या थीम्स येतात. गेटवेल सूनमध्ये व्यसनाधीनता येते, जन्मरहस्यामध्ये स्किझोफ्रेनियाचा केअरगिव्हर येतो, त्या तिघांची गोष्टमध्ये कौ ताणलेलं कुटुंब येतं. तर एका बाजूने काय होतं की कलेच्या पातळीवरती माझ्यातला लेखक, कलाकार आणि मानसिक आरोग्याचं ध्येय हे वेगळं राहत नाही, त्यामुळे ते एक क्रिएटिव्ह प्रोसेस म्हणून तो तयार होतो. माझी हेही दिवस जातील नावाची कादंबरी ह्या सगळ्यामध्ये ते होतं. आणि एका बाजूने मानसिक आरोग्याला धरून केलेलं जे लिखाण असतं ते वेगळं राहतं.
हो.
म्हणजे त्यातही महत्त्वाची गोष्ट की मानसिक आरोग्याला जोडून मला कसं शिकता येईल, म्हणून मी इतिहासाकडे मानसिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाहतो, तत्त्वज्ञानाकडे पाहतो, व्यवस्थापन क्षेत्राकडे पाहतो, ते कसं जोडता येईल ते बघतो. त्यामुळे मग त्याच्यातून क्रिएटिव्हिटी तयार होते का होते. म्हणजे आता माझं बुद्धांच्या कवितांचं पुस्तक आहे, तर ते बुद्ध विचारांवरच्या कविता त्या काय मी ठरवून लिहिल्या नव्हत्या, पण करायला लागलो त्याचा अभ्यास तर नोट्स काढतानाच त्या कविता म्हणून यायला लागल्या, म्हणून त्या कविता झाल्या. किंवा माझं वेदांतावरचं जे पुस्तक आहे मनमैत्रीच्या देशात, तर ते मी पहिल्यांदा फंडरेझिंग केलं I P एचसाठी, वेदांत विचार आणि व्यक्तित्व विकास म्हणून, जे आपले आवाहन I P एचवरतीच आहे. तर ते डिझाईन आहे का आहे, कारण मी ठरवलं होतं दोन वर्ष आधी की मी हे करणार आहे. मग मी दोन वर्ष त्याचा अभ्यास केला, दोन वर्ष त्याची ऐंशी पुस्तकं वाचून ती अंडरलाईन करून त्याच्या नोट्स काढायला काढून दोन वर्षामध्ये मी तो साडेनऊ तासाचा कार्यक्रम तयार केला. वेदांतावरती माणसं अडीच तास तीन तास रोज ऐकायला पैसे देऊन येणार का, आणि कोण, मी कोणी धर्मक्षेत्रातला वगैरे नाही, हां, तर मानसशास्त्र, मेंदूविद्या, विज्ञान आणि अद्वैत तत्त्वज्ञान हे तिन्ही एकत्र करून सांगण्याचा तो प्रयत्न. पण आली लोक, तीन तीन हजार लोक आली तिन्ही दिवशी, पैसे देऊन आली. त्याच्यातून आमचं फंडरेझिंग झालं, त्याच्यातून आवाहन I P एचवरती वेदांत विचार आणि व्यक्तित्व विकास ही मालिका आली. त्याच्यातून मी पुन्हा अभ्यास करून कोविड काळामध्ये मनमैत्रीच्या देशात हे पुस्तक लिहिलं. तेव्हा आता हे डिझाईन झालं सगळं एका बाजूने. <laughs> पण एका बाजूने तो बायचान्स काय होता त्यातला की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली कॉर्पोरेट कार्यक्रम घेताना मला एका एक्झिक्युटिव्हने विचारलं की स्ट्रेस मॅनेजमेंट या विषयावरती की अहो म्हणजे काय, शेवटी कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, असंच राहायचं. तर मी म्हटलं की इतक्या पडत्या आवाजात जर हे सांगितलं असेल कृष्णाने अर्जुनाला तर नंतर अर्जुन युद्धाला उभा राहिला नसता. तो ज्या अर्थी उभा राहिला त्या अर्थी ह्याच्यात काहीतरी गडबड आहे. म्हणून मी वळलो ह्या अभ्यासाकडे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली की अरे काय गीता आहे बघूया तरी. मग तो प्रवास चालू झाला. असं होत असतं. शिवाजी महाराजांच्या बद्दल खूपच प्रेम लहानपणापासून, पण शिवाजी महाराज त्यांचा इतिहास हा मानसशास्त्राच्या दृष्टीने बघावा, त्याच्यातून माझी इतिहासावरच्या ज्या मालिका आहेत त्या सगळ्या चालू झाल्या. तेव्हा by something by chance and something by design.
शेवटच्या टप्प्याकडे येतो. दोन प्रश्न आहेत माझे. हा पेनल्टीमेट प्रश्न. तुम्ही ज्यावेळी काम चालू केलं त्यावेळी परिस्थिती वेगळी होती. आता कदाचित उलटं झालंय का काहीसं, की आता मानसोपचार किंवा मानसशास्त्र हे फॅड झालंय का? म्हणजे आता प्रत्येक जणच मानसशास्त्रीय अँगलने विचार करतो का? खूप लोकांना खूप माहिती होण्याचेही तोटे असतात, इन्फॉर्मेशन ओव्हरलोड, तसं काही झालंय का? आणि हे दोन माझ्या मनातले प्रश्न, पण ओव्हरऑलच आत्ता दोन हजार चोवीसला आपण ज्यावेळी बोलतोय, I P H समोरची काय आव्हानं आहेत, काय संधी आहेत, काय दिसतं?
फॅड अजूनपर्यंत खूप नाही झालेलं, त्यामुळं काही जणांच्यासाठी ते झालं असेल, पण आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे मानसिक आरोग्यावरती सेवा देण्याची. त्यामुळे ते फॅड झालं आहे असं मला वाटत नाही मोठ्या प्रमाणात तरी, आणि होऊ नये अशी इच्छा पण आहे. आव्हान सगळ्यात मोठं काय आहे माहिती आहे? दोन तीन आहेत आव्हानं, पण पहिलं मला वाटतं मानसिक आरोग्य क्षेत्रातल्या सेवांची गुणवत्ता.
बर.
भविष्यामध्ये जेव्हा एखादा अवेअर झालेला माणूस आमच्याकडे येईल किंवा आता येतो, तेव्हा त्याला जर आम्ही निराश केलं ना तर तो आमच्याकडे परत येणार नाही. याचा अर्थ आम्ही वास्तवापासून दूर जावं असा नाही आहे. आम्ही त्याला शास्त्राला मर्यादा असतात आणि शास्त्र त्याचसाठी शास्त्र असतं की मर्यादांची जाणीव ते स्पष्टपणे देतं. त्याला सामर्थ्य काय हे माहिती असतं, मर्यादा काय ते माहिती असतं. त्यामुळे तो अप्रोच आम्हाला ठेवायलाच पाहिजे. पण त्या अप्रोचमध्ये आम्ही आमचं बेस्ट जर दिलं नाही तर माणूस हा निराश होईल, आलेला माणूस. त्यामुळे क्वालिटी, आणि आज आपल्याकडे मानसिक आरोग्याच्या शिक्षणाच्या गुणवत्तेमध्ये प्रचंड तफावत आहे. मग ते सायकॉलॉजी असू दे, काउन्सिलिंग असू दे, सायकियाट्री असू दे, ह्या सगळ्यामध्ये प्रचंड तफावत आहे. त्यामुळे गुणवत्ता फार मोठं आव्हान. दुसरं महत्त्वाचं आव्हान की बदलत्या काळामध्ये मानसिक आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना एकेकटं काम करणं हळूहळू खूप कठीण होणार आहे.
अच्छा.
त्यांनी एकत्र यायला हवं, त्याच्याशिवाय ते इम्पॅक्ट कसे घडवून आणणार आहेत. म्हणजे मी आत्ताच कालच बी ए सायकॉलॉजीचे इंटर्न्स आहेत आपल्याकडे, यू जीचे, त्यांच्याशी मी बोलत होतो कालच आहे की अरे एक एकटं राहून आता नाही होणार आहे. आपल्याकडचा समाज एवढा मोठा आहे, आपल्याकडचे प्रोफेशनल्सची संख्या इतकी कमी आहे की आपण एकत्रित येऊन एकमेकांच्या स्ट्रेंथ्स एकत्र करूनच काम करायला पाहिजे. त्यामुळे तो एक ते एक मोठं आव्हान आहे. कारण का सेंट्रिपेटल सेंट्रिफ्युगल, तर प्रत्येकाला वाटणार की माझी प्रॅक्टिस आणि एकत्र काय येणार, आणि माणसं व्यावहारिक दृष्टी लक्षात घेऊन त्यांनी एकत्र यावं, पण ध्येयसुद्धा डोक्यात ठेवावं. खूप मोठी समस्या ही असणार आहे की ध्येयासाठी म्हणून एकत्र येणं, चांगली सर्व्हिस देण्यासाठी एकत्र येणं. तिसरं महत्त्वाचं आव्हान की ज्या आमच्या ॲक्यूट सायकॅट्री सर्व्हिसेस आहेत त्यांचं व्यापारीकरण आणि लाईफ केअर खूप मोठ्या प्रमाणात पुढच्या दहा ते पंधरा वर्षात लागणार आहे.
हम्म.
वेगवेगळ्या क्रॉनिक न्यूरोसायकॅट्रिक कंडिशनसाठी मोठ्या प्रमाणात लाईफ केअर लागणार आहे.
बर.
त्या लाईफ केअरची फार कमी सुविधा आहे आज आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात व्यापारीकरण होण्याची शक्यता आहे. ऑलरेडी त्याला सुरुवात झाली आहे. एक मोठा तो प्रश्न आहे, बरोबर. आणि ह्या सगळ्याच्या बरोबर जे आपण जो प्रोफेशनल आहे त्यानेच अवेअरनेसचं काम करायचं आहे, हे कोणाला कळत नाही अजून. लोकांना वाटतं की मी इंडिव्हिज्युअल काम करतो, मी कशाला अवेअरनेस करू.
हम्म.
म्हणून लोकं काय करतात, एखाद दुसरा प्रोफेशनल्स, आमचे लोक हे काय करतात, mental health वीक आला की कार्यक्रम करतात दोन चार,
हम्म.
त्या त्याच्यातून ना त्यांची प्रॅक्टिस पण नाही वाढत. <laughs> म्हणजे प्रॅक्टिसही वाढायची असेल तर खूप सातत्याने काम करायला पाहिजे, अनेक वर्ष काम करायला पाहिजे.
हम्म.
मग एकत्र केलं तर नाही का होणार ते?
हम्म.
हा एक मुद्दा बघायला लागेल. आणि शेवटचं मोठं आव्हान, एका बाजूला मेट्रोपॉलिटनमधलं वास्तव आणि त्याच वेळेला आदिवासी भागातलं अत्यंत भीषण वास्तव, ही जर दोन टोकं बघितलीत तर या टोकामध्ये राहणाऱ्या लोकांना समजून घेणारे मानसिक आरोग्यातले व्यावसायिक तयार होणं
हम्म.
किती प्रचंड आव्हान आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे ही अशी अनेक आव्हानं या पुढच्या काळामध्ये आमच्यासमोर असणार.
शेवटचा प्रश्न हाच की समजा ही सगळी आव्हानं इतक्या क्रिस्टल क्लिअर पद्धतीनं तुम्हाला उमगलेली आहेत, तर मग आता I P एचची आता आपण म्हणू बेंचमार्कच्या भाषेत पन्नाशी पर्यंतची दिशा, पंच्याहत्तरी पर्यंतची दिशा आणि शंभरी पर्यंतची दिशा कशी दिसते?
मला असं वाटतं की स्पष्टपणे की ह्या पुढची I P एचची दिशा ही विचार पसरवत जाणं हीच असली पाहिजे,
हम्म.
संस्था पसरवत जाणं नसली पाहिजे.
बर.
कारण संस्थेचा प्रसार की विचारांचा प्रसार याच्यामध्ये मला असं वाटतं की विचारांच्या प्रसाराला जास्त महत्त्व द्यावं.
त्यामुळे जितका जास्त विचार पसरेल तितकं काम पुढे जाईल, तितक्या व्यक्ती पुढे जातील. त्यामुळे आत्ता संस्था वाढवायची का विचार, तर विचार. मग आता संस्था नाही वाढवायची आहे, विचार वाढवायचा आहे संस्थेच्या द्वारा. तर संस्थेच्या द्वारा विचार वाढवायला प्रकल्प कोणते कोणते पाहिजेत ते करायचे, एक मुद्दा. दुसरा मुद्दा, जे काही प्रकल्प आपण तयार करू ते डॉक्युमेंट करून त्याची मॅन्युअल्स तयार करायची की ती पुढे कोणालाही वापरता आली पाहिजे. म्हणजे आत्ताच आपण एक प्रज्ञा परिसर प्रकल्प नावाचा प्रकल्प करतोय महाराष्ट्र राज्यात, जिथे आपण इमोशन्स फ्रेंडली कॅम्पसेस तयार करतोय महाविद्यालयांच्यामध्ये. छत्तीस महाविद्यालयांच्यामध्ये आपण M S F D A, Maharashtra State Faculty Development Academy आणि उच्च शिक्षण विभाग महाराष्ट्र राज्याचा ह्यांच्याबरोबर ते काम करतोय. अतिशय नाविन्यपूर्ण कल्पना आहे की इमोशन्स फ्रेंडली कॅम्पस आणि न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या बरोबर जाणार. तर ती आपण तीन तीन वर्ष काम ते करतोय, अजून दोन वर्ष ते काम चालेल. त्याच्यातून एक असं मॅन्युअल निघालं पाहिजे की इमोशन्स फ्रेंडली कॅम्पस जगात कोणाला तयार करायचं असेल त्याच्यासाठी हे पुस्तक आहे. तर विचारांचा प्रसार व्हायचा तर अशी इम्प्लिमेंटेबल मॉडेल्स तयार करून त्यांना जगाच्या समोर ठेवून जायचं, म्हणजे विचार पसरेल. त्यामुळे विचार पसरणे फार महत्त्वाचं आहे आणि विचार पसरवणाऱ्या व्यक्ती तयार झाल्या तर त्या त्या ठिकाणी अनेक संस्था तयार होतील. आजही मला खूप छान वाटतं की ज्या पद्धतीने I P H विचार करतं त्या पद्धतीने विचार करणारे काही माझे विद्यार्थी महाराष्ट्राच्या जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये काम करतात. त्यामुळं असं होणं ही फार मला चांगली गोष्ट वाटते. ते सगळे लोक I P H उभं करतील का? नक्कीच नाही, पण तो विचार त्यांच्या त्यांच्या व्यवसायामध्ये ते घेऊन जातील आणि असाच विचार पुढे पुढे जाईल. विचारांचं पुढे जाणं हे फार महत्त्वाचं आहे. संस्था विचारांच्या रूपानं राहणं हे फार महत्त्वाचं आहे आणि संस्था विचारांच्या साठी आहे हे संस्था चालवताना लक्षात ठेवणं हेही फार महत्त्वाचं आहे.
क्या बात आहे. हा विचार असाच पुढत जाऊ अशी शुभेच्छा देतो. आमच्या परीनं आम्ही त्या प्रसाराचं कार्य करत राहू अशी ग्वाही देतो आणि हा चर्चेचा भाग इथंच थांबवतो. धन्यवाद.